जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने मिळण्यासह विविध मागण्यांसाठी गेल्या बारा दिवसापासून कोळी समाजाचे शिवतीर्थ मैदान येथे आमरण अन्नत्याग उपोषण सुरू असून या आंदोलनात सहभागी आदिवासी कोळी समाज बांधवाची प्रकृती खालावली आहे. असे असतानाही जळगावात मेळाव्यासाठी तीन मंत्री व सर्व आमदार तसेच दोन्ही खासदार उपस्थित होते. मात्र एकानेही या आंदोलनस्थळी भेट दिली नसून त्यामुळे कोळी समाज हा चांगलाच आक्रमक झाला असून आदिवासी कोळी समाज बांधवांनी आज चक्क झाडावर चढून अनोखे आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधले आहे. आदिवासी कोळी समाजाच्या वतीने प्रशासनासह मंत्र्यांच्या विरोधात झाडावर चढून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली असून येत्या काळात मंत्री तसेच आमदारांवर व खासदारांवर यांना मतदान करणार नाही व मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल, त्यांना त्यांची जागा दाखवू असा इशारा यावेळी कोळी समाज बांधवांनी यावेळी दिला आहे. या संदर्भात प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
कारण की या जळगाव जिल्ह्यातील जे लोकप्रतिनिधी आहे, जे आमच्या आदिवासी टोकरी कोळी समाज बांधवांच्या मतावर निवडून आलेले आहेत व आमच्या मतांवर हे मंत्रिपदाची फळं चाकतायत, तरीसुद्धा त्यांना आमचा या आदिवासी टोकरी कोळी जमातीचा आमरण सत्याग्रहाचा आज बारावा दिवस आहे. काल आम्ही काही लोकप्रतिनिधींना फोन फोन लावले तरीसुद्धा त्यांनी व्यासपीठावर येण्याची तसदी नाही घेतली. या जळगाव जिल्ह्यामध्ये काल तिघ सन्माननीय मंत्री महोदय, दोन खासदार महोदय, त्यानंतर सात ते आठ आमदार महोदय हे येऊन गेले व समोर गिरीश भाऊ महाजन यांचं कार्यालय आहे, कार्यालयाची पाहणी करायला येऊन गेले, पण समोर या आदिवासी टोकरी कोळी जमातीच्या व्यासपीठावर ते आले नाही. फक्त एकमेव फक्त दोनच आमदार आमच्याकडे आले, एक राजू मामा भोळे व लताताई सोनवणे व प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे हे येऊन गेले व चंद्रकांत सोनवणे यांनी जिल्हाधिकारी साहेबांना फोन लावला, प्रांत साहेबांना सुद्धा फोन लावला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण जे शासनामध्ये जे सत्ताधारी आहे, जे आमदार आहेत, जे मंत्री महोदय आहेत, बारा दिवसामध्ये सुद्धा त्यांनी शा आमची दखल घेतली नाही. मग आमचे जे उपोषण करते यांना त्यांनी मरणाच्या दारात सोडलंय का, मला हा त्यांचा सवाल आहे. आम्ही हे आंदोलन जे अनोखं आंदोलन करताय, आम्ही झाडावर लटकलेले आहोत. का लटकले आहोत? कारण की यांनी आम्हाला समस्त जळगाव जिल्ह्यातील टोकरी कोळी समाज बांधवांना असं लटकून ठेवलेलं आहे, ना इकडे आज तिकडे असं मध्येच लटकून ठेवलेलं आहे. यांना जातीचा दाखला देण्याची या मानसिकतेमध्ये नाही. अहो, जर का यांनी एक आदेश निर्गमित केला, लेखी आदेश निर्गमित केला, तर जिल्हाधिकारी काय सर्व प्रांतांना त्यांना जातीचा दाखला दिल्याशिवाय ते राहणार नाही. जर का त्यांना असं वाटत असेल की गांधीगिरी मार्गाने आम्ही बारा दिवस हे केलं, तर जिल्हाधिकारी साहेबांनी सकाळी आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. पण आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जर का मला जातीचा दाखला नाही मिळाला तर आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव या समस्त महाराष्ट्रामध्ये वनवा पेटवल्याशिवाय राहणार नाही, असं मला नमूद करायचं आहे.
पॉम्पलेट सर्वजण घरोघरी आमचा जो आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव आहेत, या येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये तुमची लोकसभेची आचारसंहिता लागणार आहेत. आचारसंहिता लागल्यानंतर यांना आमच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला वे-, म्हणजे वेळच नसणार. त्यामुळे आम्ही या समस्त जळगाव जिल्ह्यामध्ये, अ, जो आमचा आदिवासी टोकरी कोळी समाज बांधव असेल किंवा आमच्या समाजाला ते इतर समाज बांधव जे पाठिंबा देत आहेत, या प्रत्येकाच्या घराघरामध्ये आम्ही येत परिपत्रक काढणार की हे जे मंत्री महोदय आहेत, जे आमदार महोदय आहेत, ज्यांना आमच्या प्रश्नाशी घेणं देणं नाही, येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवा, यांना जमिनीवर लोटवा, तरच यांना समजेल की आदिवासी टोकरी कोळी समाजाची ताकद काय असते. आणि भारतीय संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे आणि हे काय करू शकतं, एक मतदान काय करू शकतं, हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये समस्त टोकरे कोळी बांधव व अन्य समाज बांधव दाखवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्हाला इथे सांगावं असं वाटतं.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.